आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
विविध रंगाचे, स्वादाचे, आकाराचे केक आणि विविध प्रकारच्या राईसचा सुटलेला घमघमाटासह बलदंड शरीरयष्टीच्या माध्यमातून इचलकरंजी फेस्टिवल श्रीचा मान मिळवण्यासाठी लागलेली चढाओढ अशा उत्साही वातावरणात इचलकरंजी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा शुभारंभ करण्यात आला. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे व अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीची महाआरती व दीपप्रज्वलन करून फेस्टिवलची शानदार सुरुवात झाली. स्थानिक कलाकारांच्या अंगभूत कलागुणांना वाव मिळावा यासाठी एकोणतीस वर्षापासून माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या इचलकरंजी फेस्टिवल आणि गणेशोत्सव हे अनोखे नातेच निर्माण झाले आहे. ही धुरा आमदार राहुल आवाडे व संयोजिका मोसमी आवाडे सांभाळत आहेत. यंदाही तीन ते पाच सप्टेंबर या कालावधीत श्रीमंत नावा घोरपडे नाट्यगृह येथे इचलकरंजी फेस्टिवल भरवण्यात येत आहे. प्रारंभी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस, प्रकाश दत्तवाडे, श्रीरंग खवरे, पत्रकार अतुल आंबी, अरुण काशीद, हुसेन कलावंत, अजिंक्य रेडेकर, राजेश वडाम, दीपक माने आदींच्या हस्ते महाआरती व दीपप्रज्वलन झाले. प्रास्ताविक फेस्टिवलचे कार्याध्यक्ष अहमद मुजावर यांनी तर स्वागत सेक्रेटरी शेखर शहा यांनी केले. त्यानंतर विविध पाच गटातील शरीरसौष्ठव स्पर्धेला प्रारंभ झाला. या दोन्ही प्रकारच्या स्पर्धांना महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. स्पर्धेत सहभागी महिलांनी विविध प्रकारचे, आकाराचे, चवीचे केक तर तब्बल सत्तेचाळीस प्रकारचे राईस बनवले होते. यामध्ये केक प्रकारात प्रशांती बडवे मावा कुल्फी केक प्रथम, प्रेरणा दावरा पिस्ता मुनाफा चॉकलेट चीज केक द्वितीय, भक्ती ववनानी गहू रबडी केक तृतीय यांनी यश प्राप्त केले. त्याचबरोबर राईस भात प्रकारात करिश्मा राघवानी तंदुरी मशरूम राईस प्रथम, सविता जगताप व्हेजिटेबल बिर्याणी द्वितीय आणि कार्तिकी चिले पुरी योगटे राईस तृतीय यांनी यश मिळवले. त्याचबरोबर सना मुल्ला कस्टर्ड राईस व राजश्री टकले तांदळाची खीर यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून समृद्धी चौगले व किरण शिंदे यांनी काम पाहिले. याप्रसंगी सपना भिसे, नजमा शेख, सीमा कमते, अर्चना कुडचे, शीतल सूर्यवंशी, गिरिजा हेरवाडे, मेघा भाटले, जयश्री शेलार, तेजस्विनी जगताप, सुवर्णा लाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.